नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर सहाय्यक गट क सव्वीस वेटिंग कॅन्डिडेटला आता लवकरच संधी मिळणार आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाच्या आधारे कर सहाय्यक पदावरील नियुक्तीसाठी दोनशे अडोतीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले होते. तीस दिवसाच्या आत जॉईनिंग करायची होती, परंतु सव्वीस कॅन्डिडेटनी जॉईनिंग केलेली नाही, त्यामुळे त्यांची नियुक्ती रद्द करण्याबाबत navin update आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाच्या आधारे कर सहाय्यक गट क पदावरील नियुक्तीसाठी एकूण चारशे पंच्याहत्तर उमेदवारांची शिफारस संदर्भ क्रमांक एक नुसार वस्तू व सेवा कर विभागास प्राप्त झाले आहे. त्यास अनुसरून संदर्भ क्रमांक तीन नुसार नियुक्तीस पात्र ठरणाऱ्या एकूण दोनशे अडोतीस उमेदवारांचे नियुक्ती आदेश या कार्यालयामार्फत दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस व तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पारित करण्यात आलेले होते. परंतु दोनशे अडोतीस उमेदवारांपैकी दोनशे बारा उमेदवारांनी जॉईनिंग केलेली आहे. संदर्भ क्रमांक पाच मधील शासन परिपत्रकानुसार नियुक्ती आदेशात नमूद केलेल्या तीस दिवसाच्या मुदतीत उमेदवार रुजू न झाल्यास किंवा विहित कालावधीत रुजू होण्यासाठी मुदतवाढ देण्याची विनंती न केल्यास किंवा विहित वाढीव कालावधीत उमेदवार रुजू न झाल्यास नियुक्ती प्राधिकारी यांनी संबंधित उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्याचे आदेश निर्गमित करण्याचे तरतूद करण्यात आलेली आहे. त्यापैकी नियुक्ती न स्वीकारलेल्या प्रपत्र अ मध्ये नमूद सव्वीस उमेदवारांची नियुक्ती आदेश शासन निर्णय दोन आठ दोन हजार एकोणवीस मधील मुद्दा क्रमांक तीन नुसार रद्द करण्यात येत आहे. सव्वीस उमेदवार तीस दिवसाच्या आत रुजू न झाल्यामुळे त्यांची जॉईनिंग जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. बघा, त्यांनी इथे लिस्ट जी लिस्ट दिलेली आहे.
या सव्वीस उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता लवकरच वेटिंग कॅन्डिडेटला संधी मिळेल. प्रतीक्षा यादीतील सव्वीस उमेदवारांना लवकरच बोलवण्यात येईल. कर सहाय्यक गट क बाबत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.